नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण विजय या Ardour Seeds वाणाची हार्वेस्टिंग करत आहोत. आपण दिनांक अठ्ठावीस जून रोजी या वाणाची लागवड केलेली होती. आज सरासरी दोन महिन्यानंतर आपण बघू शकता माल साईज आणि टणक असं मजबूत माल तयार झालेला आहे. येत्या सतत पावसामुळे आपण इथं बारा बारा पुड्या लागवड केलेल्या होत्या. समोर बघू शकता आपण तेवीस टन ट्राला लोडिंग चालू आहे आणि अजून बारा टन अपेक्षित उत्पन्न आहे. सरासरी म्हण सरासरी म्हणजे हा प्लॉट दहा दिवस सतत पाण्यामध्ये होता, तरी ही साईज बघू शकता तुम्ही. जर काही शेतकरी बांधवांना सप्टेंबर लागवड करायची असेल, सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यात, तर विजय या वाणाची लागवड आवश्यक करा आणि हमखास उत्पन्नाची हमी घ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pradeep Rajput, Ardour Seed India Private Limited company प्रतिनिधी, जामनेर तालुका. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय संतोष दादा राजपूत यांच्या शेतामध्ये. संतोष दादा यांनी अठ्ठावीस जून रोजी विजय या वाणाची लागवड केली होती. आज जवळजवळ साठ दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आज प्लॉटची हार्वेस्टिंग आहे. संतोष दादा यांनी पावणे तीन एकरामध्ये बारा पुड्यांची लागवड केलेली आहे आणि आज त्यांचा ट्राला हार्वेस्टिंग चालू आहे. बावीस टनाचा ट्राला भरलेला आहे आणि अजून इकडं दहा बारा टन माल निघेल ही त्यांना खात्री आहे. आणि इथं साईज पण बघू शकता, एक सारखी साईज आहे. तीन किलोपासून तर साडेचार पाच किलोपर्यंत साईज गेलेली आहे. एवढा पावसामध्ये पण हा प्लॉट एवढा टणक आहे, हे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि कोणाला जर पावसाळी हंगामामध्ये टरबूज पिकाची लागवड करायची असेल तर Ardour Seeds विजय वाण नक्की लागवड करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.